Kolhapur जिल्ह्यातील कचरावेचक महिला संघटनांनी राज्य महिला आयोगाच्या रूपाली चाकणकर यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. कचरावेचक महिलांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावं, घनकचरा व्यवस्थापन कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी यासह विविध मागण्यांचा निवेदनात समावेश आहे.
Kolhapur जिल्ह्यात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. अनेक घरातून कचरा वर्गीकरण करून दिला जात नाही, त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. अवनी संस्था ही गेली बारा वर्ष Kolhapur जिल्ह्यातील कचरावेचक महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकासासाठी कार्यरत आहे. कचरावेचक महिलांच्या विविध मागण्यांचं निवेदन कचरावेचक महिला संघटना आणि एकटी संस्थेच्या वतीनं राज्य महिला आयोगाच्या रूपाली चाकणकर यांना नुकतंच देण्यात आलं. घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी व्हावी, कचरा वेचकांना हँडग्लोव्ज, बूट, मास्क अशा सुविधा मिळाव्यात, कचरा वेचकांचा सर्व्हे करून ओळखपत्र आणि आरोग्य कार्ड द्यावं, कचरा वर्गीकरणाच्या कामात तसंच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरा वेचकांना समाविष्ट करून घ्यावं, कचरा वेचकांना कोकणाप्रमाणे खावटी योजना लागू करावी अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. यावेळी अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांच्यासह वसुधा कचरावेचक महिला संघटना, कचरावेचक महिला सहकारी बहुउद्देशीय संस्था तसंच एकटी संस्थेच्या संगीता लाखे, राजश्री नाईक, अर्चना डावाळे, रेखा सोनटक्के, दिलशाद जमादार, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते.